maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तर आपण आता अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या ग्राम दिनकर नगर येथे आहोत आणि ग्राम दिनकर नगर अंतर्गत एक सिमेंट रस्त्याचा बांधकाम करण्यात आला होता आणि मी थेट त्या सिमेंट रस्त्याच्या बांधकामावरच उभा आहे आणि त्या बांधकामालगतच ही नाली बनलेली आहे. तर विषय असा आहे की हा बांधकाम करताना इस्टिमेट होता की हा बांधकाम 20 फुटाचा करण्यात आला होता रुंदीकरण रस्त्याचा. मात्र ह्या रस्त्याचा रुंदीकरण आता 20 फूट नाही आहे. कारणही असंच आहे की ग्रामपंचायत जे पदाधिकारी आहेत यांच्या चुकीच्या धोरण कारभारामुळे यांनी हे इथं नाली बांधलेली आहे आणि ह्या नालीमुळे ह्या रस्त्याची रुंदीकरण कमी झालेली आहे. ह्या रस्त्याने लहान मुलं बाळं ह्या रस्त्याने खेळत असतात, कोणी ये जा करत असतो. तर ह्याच्या अगोदरही लहान मुलं ह्या नालीत पडलेली आहेत, कित्येकदा अपघात झालेले आहेत आणि त्यामुळे ह्या प्रकारामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आम्ही ह्या संदर्भात इथले जे स्थानिक नागरिक आहेत आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. आता ते काय म्हणतात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भैया नमस्कार, क्या बोलना चाहोगे?
नमस्कार.
ये जो रास्ता है, अभी रास्ता की जो ये रुंदीकरण है वो कम है, बाजू में नाली है, तो आते जाते वक्त मतलब क्या परेशानी गिरती है?
यहाँ का जब बच्चे लोग जाता है स्कूल में, दो बार बच्चे गिर गए इसके अंदर, और अपना जो सरपंच उप सरपंच वो लोगों ने मिलके अपना कंक्रीट रोड तोड़ के ड्रेन अपना चिपका दे यहाँ पे। इससे रास्ते का जो चौड़ा है कम हो गया। अब अगले वाला जो जगह है वो दूसरे का जगह है, वो साइड में जाने नहीं देंगे वो लोग। तो अपना जो रोड जो है उसका रुंध करना है। ये से अपना ग्राम पंचायत को बोलता हूँ कि अपना रुंध अच्छे से करे और अपने इसको स्लैब देके पूरा ढक दे, बच्चे लोग यहाँ पे गिरना नहीं चाहिए, काम ताबड़तोड़ चालू करे।
इसके पहले ऐसा कुछ हुआ है क्या कि कुछ बच्चे बच्चे गिरे हैं आते जाते वक्त?
हाँ, दो बार
जैसे अभी छोटा सा रोड है, अगर आप आगे से आप अगर गाड़ी लाते हो और मेरी गाड़ी इधर से आती है, दोनों की अगर फोर व्हीलर है या मान के चलो आपकी फोर व्हीलर है मेरी टू व्हीलर है, तो इधर से अपन निकल सकते हैं क्या?
नहीं निकल सकता है कि आदमी भी खड़ा नहीं हो सकता, ऐसा हालत है यहाँ पे।
अच्छा, तो क्या बोलना चाहोगे ग्राम पंचायत जी के जो पदाधिकारी है उनसे क्या निवेदन करना चाहोगे?
वो तो कुछ अपना कुछ सुनता नहीं, पब्लिक का कुछ सुनता नहीं, अपना मन में नहीं लगाता वो। तो अपना सरपंच भी ऐसा ही है, सरपंच भी ऐसा ही है, कुछ काम करते नहीं ढंग का, पूरा गाँव का लोगों का तकलीफ हो रहा है, कुछ बोलेगा तो उल्टा अपना अपना लगाता है वो।
अच्छा, तो क्या लगता है, इसका इसका काम सही तरीके से होना चाहिए?
हाँ, सही तो इसको स्लैब देके अपना क्लियर करो दोनों रोड, दोनों साइड का।
तर बघितले तुम्ही, आपण इथले प्रतिष्ठित नागरिक, आम्ही यांच्याशी, हे प्रतिष्ठित नागरिक आहेत, आम्ही यांच्याशी इथं बोललो आहोत. यांनी सांगितलं की ह्या रोडाच्या बांधकामामुळे, ह्या रोडाच्या चुकीच्या बांधकामामुळे रुंदीकरण कमी झालं नालीमुळे आणि ह्या नालीमुळे रुंदीकरण कमी झाल्यामुळे इथं कित्येकदा अपघात झाले आहेत, लहान मुलं ह्या नालीत पडलेली आहेत, त्यांचं आणि त्यांना बराच याचा खूप मोठी हानी झालेली आहे. त्याच्यामुळे इथे जे स्थानिक नागरिक आहेत यांनी अशी मागणी केली आहे की ह्या रस्त्याची योग्य ती चौकशी करून जे काही संबंधित जे काही पदाधिकारी आहेत यांच्यावर कठोर कारवाई करून हा रस्ता व्यवस्थितपणे दुरुस्त करून देण्यात यावा. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, दिनकर नगर, गोंदिया.